IPN India असोसिएशनच्या Nashik शाखेचा पदग्रहण सोहळा हॉटेल ट्रीटमध्ये नुकताच उत्साहात संपन्न झाला. IPN India संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि टाटा मेमोरियल हॉस्पिटलचे chief clinical nutritionist doctor Shivshankar Timanpati यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर देवदत्त चाफेकर यांनी नाशिकमध्ये कोणत्या विषयांना संशोधनासाठी वाव आहे याची माहिती दिली. या पदग्रहण सोहळ्यात सेक्रेटरी क्षितिजा गायकवाड, उपाध्यक्ष पिया हळदकर, खजिनदार एकता किंगर, सदस्य रिष्टी मेहता, हर्षदा काकडे, विशाखा गोरे, सियाम शेख, पूजा देवरे, अनुजा जोशी, प्रियंका कोरे या पदाधिकाऱ्यांचे पदग्रहण झाले. त्यांचा डॉक्टर देवदत्त चाफेकर आणि डॉक्टर शिवशंकर विमानपती यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात ज्येष्ठ आहार तज्ज्ञ पूजा शिरभाते यांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल एक्सलन्स इन न्यूट्रिशन हा अवॉर्ड डॉक्टर शिवशंकर आणि डॉक्टर देवदत्त चाफेकर यांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी कोर 11 लाईफ सायन्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे संचालक प्रशांत देशपांडे यांनी कंपनीच्या विविध उत्पादनांची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ आहारतज्ज्ञ पूजा शिरभाते व केतकी पुजारी यांनी केले. यावेळी Nashik शहरातील आहारतज्ज्ञ उपस्थित होत्या.
As we come to the final moment of the event, I would like to take a moment to recognize an outstanding individual who has dedicated her career to the field of nutrition. The IAPEN Nashik chapter is proud to announce the Excellence in Nutrition Award, and it is with great pleasure that we present this award to a deserving recipient, Dietitian Pooja Shirbhate ma'am.